तर बड्डेची तयारी चालू आहे, तो बघू शकता आपण केलेला आहे. आणि सीमा येथे बघा हॅपी बड्डेचा फुगा लावत आहे आणि ही स्नेहा फुगे फुगवते इथे. आणि हे बघा टाइमपास करतात, फक्त मोबाईलमध्ये टाइमपास चालू आहे, कामं करत नाहीत. आणि बघा असा आपला डेस्क आणि मी इथे असा आहे. आणि बघा ही फुगा फुगवते फुगेवाली बाई. आणि सीमा इथे बघा. आणि आमचे बघा आजीबाई इथे बसलेत बघा, एकदम निरखून काम करते. हिला माझ्याकडून एक कप चहा. तर सरांचा बड्डे आहे इथे बघा, इमेज बघा, made in 1965, I am not 60, I am just 18 with 42 year experience. थांब सीमा लावतो मी, थांब थांब. बघा आजीबाई बघा असा फुगा फुगवतात.
तर नालायक आहे एक नंबर.
काय हवा काय हवा काय.
काही नाही, हवा काही नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो माझ्या ऑफिसला. तर आज आहे 3 डिसेंबर, आज सरांचा वाढदिवस आहे. तर आम्ही सकाळी बरोबर 7:30ला, ॲक्च्युली मला लेट झालं, 7 वाजता यायचं होतं. आमचे चंद्रा सर सकाळी 7 वाजता येऊन बसले होते. आणि बघा तयारी आमची चालू आहे. हे आम्ही काल रात्री केली आणि आज एक बॅनर आणि हे असे फोटो आणि हा टेबल आपल्याला सजवायचा आहे, आम्ही सांगितलं एकाला. आणि इथे पूर्ण डिवो विंग जो आमचा आहे तिथे सर्व बलून्स लावायचे, ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आम्ही दोघंजण आलो, अजून वैभव येतोय, बघू अजून कोण कोण अजून येतोय बघूया. आम्ही मॅसेज तर टाकला आहे ग्रुपमध्ये. तर चंद्रा सर, मी आणि वैभव तर आम्ही तयार आहोत, म्हणजे आलो आहोत. आता अजून कोण कोण येतो ते पण बघूया, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अशीच व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. आणि आमचे चंद्रा सर बघा मीटिंगला येत नाहीत पण सरांच्या बड्डेसाठी खास आलेत. आणि हा बॅनर बघा, made in 1965, I am not 60, I am just 18 with 42 year experience. आणि सरांच्या बाजूला बघा एक सिंह उभा आहे आणि सर आमचे वाघ. तर आताच वैभव आलेला आहे आणि आपले उमेश सर पहिल्यांदा लवकर आलेले आहेत.
पहिल्यांदा आम्ही सगळ्यात लवकर उठतो, पण माझी परिस्थिती तशी आहे.
सगळ्यात लवकर म्हणजे 4 वाजता उठतात पण 9 वाजता येतात.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर आता आपण तयारी करून घेऊया. ते धंदा म्हणजे त्यांचा व्यवसाय आहे, ते करून येतात. तर आपला टेबल सजतोय आता सरांचा, सगळे इम्पोर्टेड फुलं आहेत.
थोडं मेहंदीपासून इकडे घे ना.
तर मित्रांनो सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे बघा फुलांचं. टेबल मस्तपैकी सजवलेला आहे आणि आमच्या सरांची नेम प्लेट. आणि हे असं आमचं डिओ विंग, सर्व ठिकाणी आम्ही फुगे लावलेले आहेत. आम्ही सर्वांनी मेहनत केलेली आहे.
विशाल तिकडेच थांबणार आहे. हा विशाल,
हो या, तेच विचार करतो.
तिकडेच थांबणार आहे का? हे आपण जाऊ.
फोटोग्राफर नाश्ता करायला गेलेला नाही.
या या.
Happy birthday sir.
आस्ते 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 या, आम्हाला फोटो काढायचे.
सत्कार मूर्ती आलेले आहेत. तुमचं हे करणे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
Many happy returns of the day. Many happy returns of the day.
Happy birthday.
Happy birthday to Raju Saheb.
घ्या कोणाला करायचं तुम्ही.
या शिल्पा मॅडम.
शिल्प घे.
Happy birthday.
आण घे, जा करा करा अक्षय.
Mone madam, हे करा.
मी या बाजूने बघ. ये आहे ते पानावर आहे, गुलाबाच्या पानावर आहे. To you, happy birthday to you, happy birthday to sir, happy birthday to you.
या या, हा, एकत्र करा.
Madam या, आपण हात लावू. ये ना. लाड कुठे गेले? अशा मागून
ते मी इथे मागे आहे, दिलीप फोटो काढ ना तिकडनं.
फोटो काढ ना तिकडून, पुढून काढ लवकर. राकेश, फोटो काढ.
सर आलेले आहेत आणि फोटोशूट चालू आहे सरांचा. ड्रेसिंग बघा सरांची, मस्त एकदम. आणि सर्वजण आले आहेत आमचे ग्रुपवाले. हे बघा,
चल एक काढ.
हा बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. बुके देत आहेत राणे मॅडम, चौधरी मॅडम.
इकडे बघ.
शिल्पा मॅडम साईडला.
Happy birthday to you sir.
माझा फोटो कोणत्या बाजूला आहे असे शोधत आहेत सुक्रे सर आणि सावंत सर. ह्या एवढ्या मेमरीज आहेत आम्ही लावलेल्या आहेत, सर्वांचे फोटो एकत्र आहेत.
क्या बस इतना ही. हाँ, बट 5 में ही लिखा है.
5 में लिखा है ना, बाकी
और अनेक्शर 10 में पासपोर्ट साइज फोटो.
हो, आलेत सगळे.
शीला मॅडमचे मित्र आहेत हे सगळे.
नाही, घे घे, मी व्हिडिओ काढतो.
चंद्रा सर, आ जाओ ना.
हो गया, हो गया.
या बाजूने नीट कर.
50 तोला, 50 तोला, 50 तोला.
तर त्या साईडने नीट कर. हा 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 सर.
24 कॅरेट.
हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sir, happy birthday to you.
ह्यांचं काय? तर बर्थडे निमित्त जेवण ठेवलेलं आहे सरांनी इथे सर्वांसाठी. इथे सलाड आहे, त्यानंतर इथे दिवाणी हंडी, शाही पनीर, दाल, स्टीम राईस, गाजर का हलवा आणि हा केक. आणि जिथे ज्यूस बनत आहे आपल्याला स्टार्टिंगला जेवणाआधी. आणि इथे आपला हा हॉल आहे, हे LICच आहे. इथे सर्व सीट ठेवलेले आहेत खुर्च्या, तर बसून जेवतील. मी ज्यूस पितोय. आहे, छान आहे, छान आहे. आणि चारही क्वालिफायर तिरुपतीचे इथे उभे आहेत.
याच्यावरती की त्याच्यावर? अच्छा, ये इसके ऊपर वाले.
हा सर.
बस निसर्ग नहीं ना, बस ना, आगे क्या जाने की जरूरत है, आवाज आएगा ना.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो होतो हॉलमध्ये खाली जेवणासाठी. दुपारचे 3:15 वाजलेले आहेत. सर्व पाहुणे आपले जेवण झालेले आहेत. आता आमचा ग्रुप जेवणासाठी खायला आलेलो आहोत. मी, दिलीप, उमेश सर, शिल्पा मॅडम आणि हे सगळे आपले माणसं इथे बसले आहेत. चला तर आपण जेवण घेऊया. आणि आमचे चंद्राज सर आणि वैभव सर आलेले आहेत, आता इथे बसतील ह्या.
रिटायरमेंट में तू ही रहेगा. प्रिय सहकर्मी सारथी श्री देवराम जी जाधव, जन्मदिन के खास लम्हे मुबारक, आंखों में बसे नए ख्वाब मुबारक. जिंदगी जो लेकर आई है आपके लिए आज वो तमाम खुशियों की सौगात मुबारक. जन्मदिन की हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं. वरिष्ठ मंडल प्रबंधक, मुंबई मंडल कार्यालय 2.
धन्यवाद.
चलो, एक बार फिर से आपको शुभकामनाएं, धन्यवाद. एक बार भाई आइए, सब लोग है ना, फोटो अपना सेशन नहीं हो रहा इसका. आइए, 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 आइए. हाँ, आप सब जानते हैं हमारी ब्रांच के यंगेस्ट, एनर्जेटिक और क्या क्या जो बहुत सारी चीज़ें इनके लिए जो बोलना है कुछ कम होता है. साथ ही जाधव जी का आज 60वां जन्मदिन है, तो मैं पूरी ब्रांच की तरफ से, मेरी फैमिली की तरफ से आपको जन्मदिन की शुभकामनाएं देता हूँ.
धन्यवाद.
LIC से ऑफिशियली जीवन का आखिरी, हाँ, वो चीज को याद रखो पहले.
तो उम्मीद करता हूँ और भगवान से प्रार्थना करते हैं कि आप हमेशा ऐसे ही एनर्जेटिक बने रहें, यंग बने रहें और LIC को आगे भी गाइडेंस वाली सेवा देते रहें.
हाँ, वो एहसास हो गया.
और जैसा कि सुबह सुबह हमारी रोज सुबह लगभग 9 बजे से पहले डेली बात हो जाती थी. और जब मैं लास्ट ईयर ज्वाइन KIA था तो हम ये अमेरिका में थे, तो हम कभी मिले नहीं थे, लेकिन फिर भी हम व्हाट्सएप पे हमारी कॉलिंग होती थी.
हाँ, लेकिन फोन आता था उनका रेगुलर. लेकिन वो
साथियों, आप सभी जानते हैं कि आज हमारी ब्रांच
अरे
अरे सर, आइए आइए, अरे.
साहेब, साहेब बोल, अरे बोलताय साहेब, अरे ते महत्वाचे बोलतात
हा हा, महत्वाचे आहे.
साहेब, महत्वाचे बोलतात.